खूप जण असतात की असे प्लॅन करतात, आज आपण इकडे जाऊया, संध्याकाळी भेटूया मित्र मित्र म्हणून, जे बायकोला दगा देऊन जातात. नाही ना, आज आपण बाहेर नाही जाऊ शकत फिरायला, आज माझे मित्र भेटणार आहेत. आणि असं बाहेर जाऊन परत घरी यावं लागतं. मित्रांनी प्लॅन कॅन्सल केला. असं कोण कोण करतं?
नाही नाही, मी प्लॅन कॅन्सल केला स्वतः पर्याय आहे.
काय? नाही, मित्र आले नाहीत म्हणून हे घरी परत आले 10व्या मिनिटाला.
मी प्लॅन कॅन्सल केलाय आणि माझ्या शब्दाबाहेर माझे मित्र नाही आहेत असं आहे.
हे खोट आहे.
माझ्या कुठल्याही मित्राला आता फोन लावायचा, फोन हे बघ, फोन लावतो, चालू ठेव.
असं प्लॅनिंग केलेलं, आज आपण भेटायचंय.
हा चालू ठेव.
हा,
खरं खोटं तुला आता 2 मिनिटात कळेल.
कळतंय कळतंय, परत आलं त्याच्यावरच कळतंय.
ठीक आहे, चालू ठेव. 2 मिनिटं थांब ना. प्लॅन कुणी कॅन्सल केला लगेच कळतंय. 2 मिनिटं थांब. प्लॅन आजचा कॅन्सल झालाय.
बघ.
2 मिनिटं चालू ठेवतो. हे बघ, हे बघ, हा माझा मित्र आहे. फोनवर ऐकतो फक्त.
वेळेला किंमत हो, माहित आहे.
हा ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
बोल की.
प्लॅन मी कॅन्सल केला का तू कॅन्सल केला बाबा?
कुठला?
आत्ताचा आजचा आपला बसायचा.
क्राऊडने कॅन्सल केलं ना, क्राऊड कमी आहे.
हा, पण मी फोन करून सांगितलं ना तुला आज नाही बसायचं नाही म्हणून.
असं हो म्हणायचंय मी
हा,
नाही, ही सेटिंग आहे.
तुझ्यासारखे नालायक मित्र भेटायला नाही पाहिजेत बघ कुणाला तुझ्या आईला.
भाऊजी, व्हिडिओ खाली नक्की कमेंट करा.
पण तू असा विचार कर, त्या मुलांना ते व्हिडिओ कॉल मधनं पण वहिनी दिसते बाजूला, माहितीये?
मी सांगितलं उद्या बसायचं म्हणून, आज प्लॅन कॅन्सल केलाय.
नाही नाही नाही,
माझे मित्र माझ्या शब्दाच्या बाहेर नाही आहेत, मला माहित आहे.
कळलं कळलं.
नाही, ह्यो एक नालायक आहे, त्याचं सोडा, त्याचं टेन्शन नाही.
हे मेन होते.
काय नसते, काय मेन नाही, सगळ्यात मेन मीच आहे.
बास आता कळलं,
गंगाधरी शक्तिमान आहे.
असू दे.
मला म्हणतीस मित्रांकडे वेळ नाही माझ्यासाठी. माझ्या सगळ्या मित्रांकडे माझ्यासाठी वेळ असतो. एनी टाइम एनी वेअर, तुमच्यासाठी काही कुठेही कधीही, हे आमच्यासाठीच होतं ऍक्च्युली.
माहित आहे कसं गंडवलंय ते.
तू तुझ्या कुठल्याही मैत्रिणीला आता फोन कर, हा माझ्यासमोर, हा, आणि तिला सांगायचं की अगं लई इमर्जन्सी आले, मला एक 50,000 रुपये पाठव म्हणून.
हम्म हम्म माझ्या मैत्रिणी एवढं कमवू दे तरी.
बर पैसे राहू दे, लई इमर्जन्सी आले, आत्ताच्या आत्ता घरी ये म्हणून सांग. कर फोन. मी आत्ता फोन केला ना तर त्यांना लोकेशन टाकलं तर माझे मित्र कुठेही येतील. आणि हे ज्यांचे ज्यांचे मित्र करतात ना त्यांनी कमेंट करून सांगा की मैत्रिणींपेक्षा ना मित्र नेहमीच पुढाकार घेतात.
बरोबर. माझी मोठी येईल बोलवलं तर. मला काहीतरी झालं तर नक्की येईल ती, आत्ता लगेच येईल, तेवढी गॅरंटी दे.
येईल ना? तुला काय होऊ देत नाही मी,
तरी मला काहीतरी व्हायला लागेल ना, नाही तर एवढं सोडून येणार नाही ती.
तुला काय होऊ देत नाही.
हम्म
पण कसं आहे माहितीये का, प्रत्येक गोष्टीची परीक्षा घेणं गरजेचं असते. जसं लोक म्हणतात ना विषयाची परीक्षा घेऊ नये, पण मित्र हे आपल्या आयुष्यातील एक प्रकारचं विषच आहेत
हम्म मी घेतली विषयाची परीक्षा लग्न करून तुमच्याशी.
असं समजायचं. हा ना, मिली नाहीस, बरी बरी जगलीस.
हा, चांगलं होतं ना जरा पॉइझन.
आणि विषयाची परीक्षा घेणं गरजेचं असते, म्हणजेच आपल्याला खरोखर कळतं की कोणता मित्र, ए पोरे गपकी जरा,
तिच्या तिच्या भावावर प्रेम आहे ना, म्हणून ती गा ना.
कोणता मित्र आपल्या बाजूने आहे आणि आपल्या विरोधात आहे हे नक्की कळतं.
दादा म्हणायला लागली. हम्म.
तुम्ही पण नक्की बघा. आता तुम्ही म्हणाल मैत्रीत परीक्षा घ्यायची नाही, असं नाही, तसं नाही, हे नाही, ते नाही, पण जेव्हा वेळ येते ना तेव्हा तेच मित्र तुमच्या आयुष्याचे घोडे लावून जातात.
हम्म. हम्म. बरोबर आहे.